औंढा नागनाथ येथे शिव मल्टीस्पेशालिटी दातांचा दवाखानाचा शुभारंभ आमदार संतोषराव बांगर यांच्या हस्ते उद्घाटन. औंढा नागनाथ शहरांमध्ये नवीन अत्याधुनिक सोयी सुविधांनी सज्ज असे शिव मल्टीस्पेशालिटी दातांच्या दवाखान्याचा उद्घाटन समारंभ रविवारी संपन्न झाला. शिव मल्टीस्पेशालिटी दाताच्या दवाखान्याचे उद्घाटन कळमनुरी विधानसभा शिवसेनेचे आमदार संतोषराव बांगर यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार संतोषराव बांगर यांचा शाल, श्रीफळ व गुलाब पुष्पहार घालून प्राचार्य विलास दराडे व डॉ महेश दराडे यांनी सत्कार केला. दवाखाना उद्घाटन प्रसंगी नगराध्यक्ष कपिल खंदारे, उपनगराध्यक्ष मनोज देशमुख, युवा सेना जिल्हाप्रमुख राम कदम, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तृप्ती पाटील, डॉक्टर विलास खरात, डॉक्टर नितीन पोटे, सुभाषराव बांगर, गुड्डू बांगर, नारायण पाटील, प्राचार्य विलास दराडे, गणेश दराडे, डॉक्टर विनायक दराडे, डॉक्टर महेश विलास दराडे, माजी उपसभापती अनिल देशमुख, तालुका प्रमुख साहेबराव देशमुख, माननीय सभापती राजेंद्र सांगळे, शिवसेना नेते राम नागरे, नगरसेवक अनिल देव, शरद पाटील, विष्णू पवार, प्रदीप कनकुटे, राहुल दंतवार, दिलीप राठोड, गणेश पाटील, माननीय नगरसेवक सुमेध मुळे, बाळासाहेब देशमुख, बंडू चोंडेकर, विजय देशमुख, उद्धव नागरे, माधव गोरे, लल्ला देव, श्रीराम राठी, बाळासाहेब ठाकूर, प्रदीप गंभीरे, आनंद झांझरी, शैलेश सारडा, निलेश सारडा, मल्हारी सांगळे, विजय राठी, अभिषेक गोरे, धुरपत गोरे, माऊली गोरे, बाबा डांगे, श्रेयश जोशी आदी उपस्थित होते. औंढा नागनाथ शहरातील नवीन महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या बाजूला हिंगोली रोड पाटील कॉम्प्लेक्स या ठिकाणी शिव मल्टीस्पेशालिटी दातांचा दवाखाना टाकण्यात आला आहे. News seven maharashtraसाठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.